नगर शहरातील सावेडी उपनगरातील पाईपलाईन रोड येथील श्री तुळजाभवानी मंदिरामध्ये उद्या पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या हस्ते सपत्नीक घटस्थापना करण्यात येणार असल्याची माहिती अध्यक्ष आंधळे गुरुजी यांनी दिली. घटस्थापनेची तयारी पूर्ण झाली असून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री तुळजाभवानी मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. नऊ दिवस वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्यामुळे परिसरातील देवी भक्तांनी दर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन देखील यावेळी करण्यात आले.
तुळजाभवानी मंदिर, पाईपलाईन रोड, नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस. या उत्सवाची सुरुवात उद्या घटस्थापनेनंतर सुरू होते. घटस्थापना या जिल्ह्याचे जिल्ह्याचे एस पी आणि रविराज पाटील या दोघांच्या हस्ते घटस्थापना होते. जवळजवळ आता या कार्यक्रमाची सर्व तयारी झालेली आहे. या कार्यक्रमाचं सर्व नियोजन श्री अशोकनाथा कानडे हे करतात आणि सर्व कामं नियोजित पद्धतीने होतात. जे काम करणार नाही ते काम शेवट मला करून घ्यावं लागते. मी या संस्थेचा अध्यक्ष आंधळे गुरुजी या याबद्दल सर्व माहिती सांगत आहे. आणि या नवरात्र उत्सवाचा आमच्या परिसरातील सर्व भावी भक्तांनी याचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना आपल्या उपनगरातील लोकांना विनंती करीत आहे.